सर्व कुर्णोली ग्रामस्थ आणि माझे शेतकरी आणि वारकरी सर्वांना रामकृष्ण हरी. गेल्या दोन तीन वर्षापासून आपण जो भात लढा आपण लढतोय, एक मोठा एक प्रश्न या ठिकाणी पडतो. बाबा गोवर्धनांनी एकोणीसशे जो बावन्नला ते आमदार झाले, तालुक्याचे पहिले आमदार, त्यांनी जो भात लढा उभा केला आणि लेवीला भात कुणी घालायचं नाही जो आवाज उठवला, तर आपल्याच तालुक्यातल्या काही पुढाऱ्यांनी बैलगाड्या आता जो सिन्नर फाटा आहे तिथून वाजत गाजत बँड बाजा लावून आणि त्या लेवीवर नेऊन घातल्या, का आंदोलन सक्सेस होऊ नये म्हणून. परंतु ते आंदोलन सक्सेस झालं. म्हणजे तेव्हाही सूर्याजी पिसाळ होते आणि आजही आपल्या तालुक्यामध्ये पावला पावलावर सूर्याजी पिसाळ आहे. या व्यापाऱ्यांबरोबर नाही संघर्ष करावा लागत आम्हाला, आम्हाला पहिला संघर्ष करावा लागतो तो आपल्या तालुक्यातल्या पुढाऱ्यांबरोबर. मग आज मी जे फिरतोय गावोगाव, शेतकऱ्याला जागा करतोय, का जागा करतोय? का त्याला कळलं पाहिजे आपले कोण आणि परके कोण. मला सांगा, आपल्या गुटीतल्या तांदळामध्ये भेसळ होते माहिती आहे का तुम्हाला? बरं, कधीपासून होते? बरेच वर्ष झाले, म्हणजे चाळीस पन्नास वर्षापासून. बरं, मग सर्वसामान्य शेतकऱ्याला कळतं, मग या तालुक्यातल्या पुढाऱ्याला का कळत नाही? व्यापाऱ्यांच्या मागे भक्कम ताकद देऊन कोण उभे? पुढारी. मग मला सांगा, हे आपले पुढारी आहे का या व्यापाऱ्यांचे पुढारी हो? हा, मग त्यांना आपण निवडून कोणासाठी देतो? आपल्यासाठी. आणि हे कोणाचं रक्षण करता? म्हणजे मी नेहमी भाषणात सांगतो, आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे, सावध वारे गवा बाजरीता दानांनो बुजगावण्यानाच पाखरांशी दोस्ती केली म्हणे. मला सांगा, आपण बुजगावणं शेतात का रोवतो? शेताचं राखण व्हायला पाखरांनी आपलं धान खाऊ नये. पण जर त्या पाखरांनीच बुजगावण्याबरोबर दोस्ती केली, काय होईल? आपलं शेत शिल्लक राहील का? तसे हे पुढारी आपण निवडून देतो मार्केट कमिटीत कायसाठी? आपले राखण करायला. पण हे तिथं पाखरांबरोबर यांनीच व्यापाऱ्यांबरोबर दोस्ती केली, मग आपल्याला भाव मिळेल का? मी नेहमी सांगतो, जर आज लोकनेते स्वर्गीय गोपाळराव गुळवे दादा जर असते ना, हे बघा, मी एवढ्या तीन चार वर्षापासून गावागाव जातोय, घसा कोरडा होईपर्यंत ओरडतोय, सगळे व्यापारी शंभर शंभर गुन्हे दाखल करायला पोलीस स्टेशनला जात्या, पण हे काही पुढारी पुढे येत नाही. हेच जरी ते दादासाहेब गुळवे असते, ते मला म्हटले असते, विनोद मला पुढे येता येत नाही, पण तू करतोय ते बरोबर आहे. आणि आतून मला ताकद दिली असती अशी, ते म्हटले असते मला पुढे येता येत नाही, पण तू करतो ते बरोबर आहे. आणि व्यापाऱ्यांना सांगितलं असतं, विनोद नाठे ऐकणार नाही, तो जिद्दी आहे, तुम्ही भाव वाढून द्या. मग हे पुढारी आपले असं का करत नाहीये? ते भक्कम व्यापाऱ्यांच्या पाठीशी उभे राहता, मग आपला शेतकरी का जागा होत नाहीये? आणि आज मतदानासाठी गावोगाव फिरताय. माझा उद्देश एकच आहे, आमदार कोण पाहिजे आपल्याला? शेतकऱ्याच्या आवडीचा पाहिजे, जो शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कम उभा राहील. म्हणून आता एक लक्षात ठेवा, आता ही संधी आहे, तुम्हाला येतील पैसे देतील, पण पैशाने आपल्याला स्वतःला विकू नका. माणूस एक रुपयाला विकला आणि एक कोटीला विकला, काय तो विकला का संपला?
पैसे देऊन मतदान घेणारा उमेदवार आणि पैसे घेऊन मत देणारा मतदार दोघंही सारखेच. या दोघांपेक्षा स्वतःचं पोट भरायला स्वतःचा देह विकणारी बाई बरी, कारण ती स्वतःचं पोट भरायला स्वतःचंच शरीर विकती. या नालायकांनी लोकशाही विकली, या देशाचा स्वाभिमान विकला. म्हणून आपल्याला आता असा माणूस पाहिजे जो या शेतकऱ्यांना ताकद देईल आणि ह्या गुटीतला काळा बाजार बंद करील. गुटीमध्ये जे तांदळात मिक्सिंग होते, काय होतं, हे परराज्यातून जे तांदूळ आणतात ते त्यांना पडतं दहा रुपयाला एक किलो, आपलं पडतं चाळीस रुपयाला एक किलो. चाळीस रुपयाचं आणि ते एक किलो असं एकत्र केलं यांना पन्नास रुपयात दोन किलो, दोन किलो इंद्रायणी. म्हणजे आपण शेतकऱ्यांनी जरी स्वतः तांदूळ काढून इंद्रायणीचं विकायचं ठरलं तरी आपण आपल्याला ते काढून विकायला पन्नास पंचावन्न साठ रुपये किलोच्या खाली परवडत नाही. पण यांना पंचवीस रुपये किलो ना इंद्रायणी पडतो, तो बाहेरचा मिक्स करून. हा, मग आपण स्पर्धेमध्ये टिकत नाही. आणि आपण उत्कृष्ट तांदळाचे उत्पादक हे देशात आपल्या पूर्वजांनी शेती करून नाव कमावलं. हे व्यापारी निकृष्ट दर्जाचं तांदूळ आणत्या, त्याच्यात पावडर मिक्स करत्या, देशभर विकत्या, म्हणजे आपलं नाव खराब होतं. लोक देशातले तांदूळ कोणतं घेत्या? गुटी इगतपुरीचं. हे देत्या कोणतं? परराज्यातलं मिक्स करून. म्हणून आपल्याला ही मिक्सिंग बंद करायची आहे. या या नाही नाही ते हमाल त्यांच्याकडे काम करताय ना. बरं काय होतं, हे व्यापारी काय करताय? या इथं उभे राहणार, उभे राहणार. हा बोला ना, काय होतं?
ते काय करतात, कर्नाटकचा भात आणलं का आपली शेतकऱ्याची इंद्राणी घेतात, ते पाला करतात, हा मिक्स, आणि ती पावडर मारतात आणि त्याच्यावरती बाटलीचा फवारा मारतात.
हा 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 पाला म्हणजे मिक्स करत्या. हा हा स्प्रे मारता.
हा म्हणजे आणि बाकीच्यांना काय माहिती, ज्याला शेतकरी त्यालाच माहिती आहे याच्यावर काय शंट मारलंय, त्यांना फक्त श्वास पाहिजे.
बरं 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 बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे आपल्या शेतात भात काढलो, आपल्याकडे वास येतो का? नाही येत. सांगा. आणि यांची गोणी उघडली का एक किलोमीटर वास. म्हणजे हे देशामध्ये बघा, इंद्रायणी भात हा लहान मुलांना खायला चांगला आहे, तो आवडतो. आणि हरामखोर विष केमिकल खाऊ घालते आपल्या देशातल्या ग्राहकांना, आपल्या मुलांना. म्हणजे ग्राहकांची फसवणूक करता, आपली फसवणूक करता. अरे जर आपण ही मिक्सिंग जर बंद केली ना, मी सांगतो शेतकऱ्याला ना, हे व्यापारी शेतात येतील शेतकऱ्याकडं. तुम्ही वाफा तयार केला, रोप टाकलं का हे लगेच तुमच्या येतील बुकिंग करायला, बाबा मला दे बरं का. आणि भात झालं का ते म्हणशील मी मजूर घेऊन येतो, सोंगणी करतो, झुडूनही घेतो, गोण्या भरतो, मिलमध्ये मी स्वतः घेऊन जातो आणि पाच हजारांना दे, सहा हजारांना दे. ही स्पर्धा लागल्याशिवाय राहणार नाही.
हे चांगले दिवस आपल्या शेतकऱ्याला केव्हा येणार आहे? जेव्हा ही मिक्सिंग बंद होईल. परंतु या मिक्सिंगवर तालुक्यातला कोणताही पुढारी पुढे येत नाही. मी गेल्या आता पंधरा दिवसापासून निवडणुकीच्या तोंडावर आव्हान करतोय, अरे कोणताही पुढारी असेल त्यांना पुढे येऊन म्हणावं मी ही मिक्सिंग बंद करायला फाउंडेशन बरोबर आहे, विनोद नाठे बरोबर आहे, सांगा ना कोणी का नाही येते पुढं. परंतु काय होतंय, मिला किती आहे? शंभर. प्रत्येकांना एक एक लाख रुपये वर्गणी काढली का एक कोटी जमा होते आहे.
ते काय करतात,
हा बोलू द्या बोलू द्या. हा हा
भात नेलं का आपण किती सोन्यासारखं भात नेलं, आणि तीन घसरी असे रगडायचे, हे हे सुरत आहे कमी भावात सगळं राताडे चालत आहे.
हा चुरा होतोय,
म्हणजे आम्हाला शेतकऱ्याला कळत आहे का मिलमध्ये सगळं चालत आहे, फुकट कमी भावात भेटलं का मग तुम्हाला चालत आहे.
बरोबर आहे, सगळं चालत आहे, बरोबर आहे बरोबर आहे. नाही शंभर टक्के एकदम बरोबर आहे बाबाचं.
हा?
त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, मनोहर जोशींसाठी टाळ्या वाजवा. काय होतं, असे शेतकऱ्याचे पुत्र, असे शेतकरी जेव्हा हिंमत करून पुढे येतील आणि या व्यापाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवतील तेव्हाच हे सगळं थांबणार आहे. म्हणजे यांनी काय करायचं, तो पाला करायचा, मिक्सिंग करायची, आपलं नाव देशात बदनाम करायचं. तुम्ही पार्लेचे बिस्किट घेतले, क्रॅकजॅकमध्ये भरले, विकायला लागले लोक तोंड नाही फोडणार का? या हरामखोर बाहेरचं तांदूळ आणत्या, आपल्या तांदळाच्या बॅगमध्ये भरित्या, मग यांचं तोंड फोडू नाही का? म्हणून पण होतं काय, आपण संघटित नाहीये, आपण सगळे संघटित या, तुम्ही सगळे माझ्या बरोबर आहे. आपण आता सगळ्या भात उत्पादक शेतकऱ्यांना एकत्र आणतोय, तुम्हालाच मालक बनवणार. आपण स्वतः कंपनी स्थापन करून इगतपुरी घोटीचा स्वतंत्र ब्रँड बनवणार आहे. अरे या साठ पासष्ट वर्षामध्ये एकाही पुढाऱ्यांना आपल्या भाताचा जी I tag बनवला नाही. आम्ही जी आय टॅगला लढतोय, दीड वर्ष झाले मी पाठपुरावा करतोय. प्रत्येक भागाचं एक भौगोलिक मानांकन राहतं. कोल्हापूरच्या मिरचीला जो भाव भेटतो तो नाशिकच्या मिरचीला नाही भेटणार. रत्नागिरीच्या हापूस आंब्याला जी किंमत भेटेल ती तुम्हाला दुसऱ्या ठिकाणच्या हापूस आंब्याला नाही भेटणार. तसं घोटी इगतपुरीच्या तांदळाला जी किंमत भेटते ना ती देशात कुठल्याही तांदळाला भेटत नाही. आणि हे व्यापारी त्यांचा नफा वाढायला आपल्या तांदळाचा दर्जा खराब करत्या. म्हणजे हे आपल्या तांदळात दुसरं तांदूळ मिक्स करून आपल्याला फसवता आणि नंतर मिक्स केलेलं तांदूळ देशभर आपलं म्हणून विकता, म्हणजे देशातल्या नागरिकांना फसवता, ग्राहकांना फसवता. परंतु काय फूड अँड ड्रग्स वाले जे डिपार्टमेंट आहे काय यांच्यावर रेड करीत नाही यांच्या मिलानो? मागे एका मिलमध्ये नऊशे गोण्या सापडल्या, एका दोनशे सापडल्या, गुन्हे दाखल होत्या. कुठे म्हणाल पुढे काय होतं? पेपरला दोन दिवस बातमी येते, आपलेच पुढारी त्यांना अधिकारी मॅनेज करून देत्या. नंतर रिपोर्ट येतो कोर्टामध्ये, हे तांदूळ राशनचं नाहीये, त्यांच्या मिलचंच आहे. म्हणजे इतके नालायक म्हणून अशा सूर्याजी पिसाळांना धडा शिकवायचंय. स्वाभिमानी म्हणजे आमच्या बरोबर ह्या निवडणुकीच्या दामधुमाळीमध्ये प्रत्येक जण लसलाय. कोणी क्वार्टरला, कोणी चपटीला, कोणी धाब्यावर, कोणाला पाच हजार, कोणाला पाचशे रुपये, कोणाला हजार रुपये. परंतु इथे जो बसलाय ना हा शेतकरी, हा स्वाभिमानी आहे.
स्वतःचा सन्मान जिवंत आहे. अरे संत तुकाराम महाराज म्हटले, मडे झाकून या करीतो पेरणी, कुणब्याची वाणी लवला आहे. हा शेतकरी आहे ना, जेव्हा शेतामध्ये शेत वाफावर येतं ना, घरात मेलं ना कुणी, मड झाकून ठेवतो आणि पेरणी करतो. ती का या जगाचा पोशिंदा आहे, जग उपाशी मरू नये. आणि असा शेतकरी आज देशात नाडला जातोय. सांगा ना, नुसतं भातच सोडा, आपल्या कोणत्या पिकाला भाव आहे? का हो टोमॅटोला भाव आहे? दहा वर्षापूर्वी तेवढ्याला, तर आता तेवढ्यालाच. फवारण्या महाग झाले, औषध, बियाणं, निंदणी, आणि म्हणून शेतकरी आता तणनाशक फवारायला लागला. परंतु माझी सर्व शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे, तणनाशक फवारू नका. तो फवारणारा आणि ते पीक खाणारा दोघांना कॅन्सर झाल्याशिवाय राहत नाही. हा, पण जर शेतकऱ्याला जर चांगला भाव मिळाला तो कशाला या हे पर्याय करील? म्हणून आपल्याला पूर्ण देशामध्ये स्वामीनाथन आयोग मान्य व्हावा म्हणून आपल्याला लढा उभारायचा. म्हणून आम्ही प्रत्येक गावातील शेतकरी संघटित करतोय आणि आपला भाताची मिक्सिंग बंद झाली पाहिजे. तुम्ही सगळे माझ्या बरोबर आहे. आपल्याला आता गावोगाव जायचंय आणि आता अजून एक तुमच्या जबाबदारी. आता गावामध्ये तुमच्या किती घर आहे? दीडशे दोनशे किती घर आहे? दीडशे घर आहे. आपल्या आता शेतकऱ्यांनी काय करायचं, प्रत्येकाला पाच घर, त्या घरांमध्ये जायचं, शेतकऱ्याला भेटायचं, आपला भात लढा काय यशस्वी करायचा आहे, ही मिक्सिंग व्यापारी कशी करत्या, आपली फसवणूक कशी होते, आपल्याला कमी भाव का मिळतो, आणि जर ही मिक्सिंग बंद झाली तर भाव कसा जास्त भेटल, ही जनजागृती करायची. प्रत्येकाला आपल्याला संघटित करायचं, कारण यांना काही माहित नसतं इथं काय होतंय, घोटीत काय चाललंय, आपला भाव का कमी भेटतो. आणि होतं काय, तुम्ही भाताला पेरणी केव्हा सुरू करत्या? जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. आता किती चालू आहे? नोव्हेंबर. भात अजून शेतात आहे, म्हणजे सहा महिने, म्हणजे वर्षाचं अर्ध वर्ष भातातच जाते. म्हणजे उर्वरित अर्ध्या वर्षात विविध पिकं घेऊन जेवढे पैसे भेटतात या तेवढेच पैसे आपल्याला भातात भेटले पाहिजे. भेटत आहे का? आता गेल्या वर्षी आपल्याला तीन हजार एकोणतीसशे अठ्ठावीसशे भाव मिळाला, आता लगे एकवीसशे बावीसशे. ही, ही मस्ती का आली त्यांना? कारण ते एकजूट आहे, त्यांचं संघटन आहे. एकतर मार्केट कमिटीत लिलाव झाला पाहिजे. होतोय का लिलाव? लिलाव झाला पाहिजे ना. बरं, लिलाव झाला ते कसं करत्या? व्यापाऱ्यांची कंडी पंधराशे एक रुपया, पंधराशे दोन रुपये, याच्या बापानं पाहिला एक रुपया वाढू दे, असे पोकळ वाहून आणायला पाहिजे. पण काय होते, आपलंच त्यांच्या दांड्यात घुसेले, झाडं तोडीत होते. मग एक म्हातारं झाड म्हणे हे आपले झाडं म्हणे, हे झाडं आपण फळं देतो, सावली देतो, हे माणसं का तोडीत म्हणे, येडे आहे का? एक म्हातारे पुढे आलं ते म्हणे त्यांचा नाही दोष, आपलं त्यांच्या गांडीत घुसेले म्हणे. त्या कुऱ्हाडीला दांडा लाकडाचा होता. तसं हे व्यापाऱ्यांचा नाही दोष, आपले त्यांच्या गांडीत घुसेले. यांना महिन्या महिन्याला यांना पाकिट. तालुक्यातला बरेच पुढारी किराणा ऐकत घेती नाही, व्यापाऱ्यांनी वाटून गेले किराणा, यांच्या घरी चॉकलेट बिस्किटचा पुडा सुद्धा हे फुकट जातोय. हे काय शेतकऱ्याची बाजू घेतील? बर, मिला शंभर आहे, दहा दहा लाख पाच पाच लाख रुपये जरी वर्गणी काढली झाले पाच कोटी. एखाद्याला निवडणुकीला पाच कोटी दिला तो काल शेतकऱ्या काय त्याला खुळखुळा देणार आहे का? हा, काल तुमची बाजू घेतील. म्हणून आपल्याला संघटित व्हायचं आहे. तुम्ही बरोबर आहे आमच्या. आणि आता गावात जायचं आणि जो उमेदवार आता जे सतरा अठरा उमेदवार आहे रिंगणामध्ये, जो उमेदवार शेतकऱ्यांच्या या भात लढ्याला ताकद देईल त्यालाच आपल्याला मतदान करायचं. तुम्ही सगळे तयार आहे? गावात पूर्ण गाव पिंजून काढा, कुठंच फिरायचं नाही, फक्त आपल्या गावावर लक्ष ठेवायचं. म्हणजे जर आपल्या आवडीचा माणूस जर निवडून आला, आपल्याला ताकद देणारा, मग तो कोणत्या पक्षाचा असो, कोणत्या संघटनेचा असो, कोणत्या, आपल्याकडे जात धर्म नाहीच आहे आपल्याकडे. शेतकरी ही एकच जात आहे आपल्याकडे. आपण सगळ्यांनी शेतकरी म्हणून एकत्र येऊन आणि आता आपल्याला आपल्याला हवा तो आमदार निवडून आणायचा आहे. या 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 बोलू द्या, काय बोलायचं, थांबा थांबा, या या बाबा या. हे बघा, आपण चोर नाही, त्यामुळे माझ्याकडे कुणी येऊ द्या, त्याचं स्वागत आहे. बाबा सांगा तुमचं मत.
शेतकरी मागा कसा आला माहिती का? मागणी काय केलं माहिती का?
हा हा हा
ही आपली कणी आहे ना बैलांची, आपण कणी खात नाही, आपण म्हणजे कणी आहे ना, बघ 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 कणी आणि आपली वळे सावा हा उपवास करायला देतात.
हो हा हा बरोबर, उपवासाला
पण मग मावळे कुठे जगले हे जग शेती आपण आनंद आता काहीतरी काहीतरी हे कणीचं पैसे मोकळे पैसे कमी.
नाही म्हणजे हे पूर्ण देशाला आपल्या धार्मिक भावनेशी सुद्धा खेळतात. उपवासाला आपल्याला कणी खाऊ घालत्या बघा या बाबांनी. हा म्हणजे हे बघा, आपल्या या बाबासाठी टाळ्या वाजवा. हे बाबा जे म्हणताय ते जर खरं असेल तर यांना आपल्याला धडा शिकवावा लागेल. मला सांगा काय हो, देशात शेतकरी किती टक्के? सत्तर टक्के. मग आपण जर सत्तर टक्के शेतकरी जर एकत्र आलो तर आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री. शेतकऱ्याच्या हातात या देशाची, या राज्याची राजकीय सूत्र आल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय जवान, भारत माता की वंदे.